हां, दहा गण जसे आहेत तसं आपण बघत होतो की क्रियापदांवरून काय काय कळतं. तर क्रियापदांवरून जशी संख्या कळते तशी मुख्य क्रियापदांचा उपयोग हा लकारांसाठी असतो. म्हणजे लकार म्हणजे काय? काळ. किती प्रकारचे काळ आहेत संस्कृतमध्ये? तर दहा प्रकारचे काळ आहेत. त्यामध्ये वापरले जास्तीत जास्त जातात ते पाचच काळ तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, पण एकूण काळ जे आहेत ते दहा आहेत. ठीक. यामध्ये पहिला लकार येतो तो आहे लट लकार. त्याची रूपं बघूया. भवति भवतः भवन्ति, भवसि भवतः भवत, भवामि भवावः भवामः. लट लकार हा कधी वापरतो? लट वर्तमाने. वर्तमान काळ आपल्याला दाखवायचा असेल, सांगायचा असेल तर त्यावेळेला लट लकार वापरतात. त्यानंतर लोट लकार. लोट लकार म्हणजे काय येतो? तर जेव्हा आपण कुणाला हे कर आज्ञार्थी जो असतो तो हा लोट लकार आहे. शुभम भवतु हे ऐकलं असेल तुम्ही, चांगले हो. ठीक. भवतु भवतात् भवन्तु, भव भवतं भवत, भवानी भवाव भवाम. इथे भवानी नी ऱ्हस्व आहे, लक्षात ठेवा. ऱ्हस्व दीर्घाच्या चुका या संस्कृतमध्ये अजिबात क्षम्य नाहीत, कारण अर्थ खूपच बदलतो. आता इथेच भवानी हे ऱ्हस्वाचं तुम्ही जर भवानी दीर्घ लिहिलं तर त्याचा अर्थ काय होतो? पार्वती माता. तो अर्थच बदलून जातो. त्यामुळे ऱ्हस्व दीर्घ हे खूप लक्षपूर्वक काळजीपूर्वक लिहिलंच पाहिजे. यानंतर आहे लंग लकार. हा म्हणजे काय आहे? भूतकाळ दर्शवितो. अभवत अभवताम अभवन, अभवः अभवतम अभवत, अभवम अभवाव अभवाम. यानंतर येतो लुट लकार. हा भविष्यकाळ दर्शवतो. भविष्यति भविष्यतः भविष्यन्ति, भविष्यसि भविष्यथः भविष्यथ, भविष्यामि भविष्यावः भविष्यामः. यानंतर आहे विधिलिंग. भवेत् भवेतां भवेयुः, भवेः भवेतं भवेत, भवेयं भवेव भवेम.